नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर पाच टक्के सवलतीची मुदतवाढ जाहीर, शहरवासियांना दिलासा. मागील महिन्याभरापासून नागरिकांना सतावणारा मालमत्ता कराच्या सवलतीचा मुद्दा अखेर निकाली निघाला आहे. नगरविकास खात्याने पाच टक्के सवलतीच्या मुदतवाढीसाठी हिरवा कंदील दाखवला आहे. त्यामुळे नागरिकांना आता पाच टक्के सवलतीचा लाभ घेऊन एकतीस जुलैपर्यंत मालमत्ता कर भरण्याची मुभा देण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे. मोदी मंत्रिमंडळाचे खातेवाटप जाहीर. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेत देशाचा कारभार हाती घेतला आहे. दरम्यान शपथविधी सोहळ्यानंतर आज नव्या मंत्रिमंडळाची पहिली बैठक चालू झाली आहे. या बैठकीत खातेवाटप देखील करण्यात आलं आहे. मोदींच्या तिसऱ्या मंत्रिमंडळात जुन्या काही नेत्यांकडील खाती कायम ठेवण्यात आली आहेत. अमित शाह यांच्याकडील गृह विभाग, राजनाथ सिंग यांच्याकडील संरक्षण, निर्मला सीतारामन यांच्याकडील अर्थ खाते, एस जयशंकर यांच्याकडील परराष्ट्र खाते आणि नितीन गडकरी यांच्याकडील रस्ते वाहतूक तथा महामार्ग मंत्रालय कायम ठेवण्यात आलं आहे. तर भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांच्याकडे आरोग्य मंत्रालय सोपवण्यात आलं आहे. दरम्यान शिवराज सिंग चौहान यांना कृषी मंत्रिपद देण्यात आलं आहे. येळ्ळूर खटल्यात एकोणीस जणांवर आरोप निश्चित. येळ्ळूर येथील वेशीतील महाराष्ट्र राज्य येळ्ळूर हा फलक हटवल्यानंतर येळ्ळूरच्या जनतेला अमानुष मारहाण करून सात खटले दाखल करण्यात आले. त्यापैकी एका खटल्यातील एकोणीस आरोपींवर सोमवारी आरोप निश्चित करण्यात आले आहेत. येळ्ळूर येथील महाराष्ट्र राज्य येळ्ळूर फलक प्रकरणातील एका खटल्याची सोमवारी सुनावणी होऊन चार जणांना वगळून इतर जणांवर दोषारोपपत्र दाखल करण्यात आले आहे. म्हैसूर येथील मठाधीशांची निर्घृण हत्या. म्हैसूर येथील सुप्रसिद्ध अन्नदानेश्वर मठातील शिवानंद स्वामीजी यांची मठाच्या आवारात चाकूने वार करून हत्या करण्यात आली. म्हैसूरमधील सिद्धार्थनगरजवळ बन्नूर रोडवरील अन्नदानेश्वर मठाच्या आवारात हे कृत्य घडले आणि संपूर्ण राज्य हादरले. आरोपी रवी याला पोलिसांनी अटक केली आहे. ते स्वामीजींचे सहाय्यक म्हणून काम करत होते. हत्येचे नेमके कारण समजू शकलेले नाही. प्राथमिक माहितीनुसार मालमत्तेवरून झालेला वाद असल्याचे कारण सांगितले जात आहे.
महापालिकेत उद्या महत्त्वाची बैठक. पावसाळ्यात लोकांना त्रास होऊ नये यासाठी आवश्यक खबरदारी घेण्यासाठी महापालिकेत बुधवार दिनांक बारा रोजी महापौर कक्षात विविध विभाग अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. पावसाळ्याच्या तोंडावर नालेसफाई, पाणी टंचाई, पथदीप बंद असणे, सांडपाणी वाहिनी तुंबणे आदी प्रकार होत आहेत. यापुढील काळात असे त्रास उद्भवू नयेत यासाठी महापौर सविता कांबळे व उपमहापौर आनंद चव्हाण यांनी ही बैठक बोलावली आहे. सर्व विभाग प्रमुख, एल अँड टी व पाणीपुरवठा मंडळाचे अधिकारी तसेच स्थायी समिती अध्यक्षांची ही बैठक होणार आहे. त्यामुळे शहरवासियांचे या बैठकीकडे लक्ष लागले आहे.